प्रत्येकाला कोणता ना कोणता छंद असतो, पण एखादा छंद जोपासणं आणि त्या छंदाचाच वापर करून आपला व्यवसाय उभा करणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी. पण रायगड जिल्ह्यातल्या Chandan todankar या युवकानं बांबूपासून शोभेची जहाजं बनवण्याचा छंद जोपासलाय आणि तो छंद स्वतःचा जोड व्यवसाय म्हणूनही विकसित केला आहे.
रायगड जिल्ह्यातल्या बागमांडला इथं बालपण गेलेल्या Chandan todankar यांना समुद्रकिनाऱ्यावरच्या होड्या आणि जहाजं पाहून बांबूपासून छोट्या होड्या आणि जहाजं बनवण्याचा छंद जडला. त्यातूनच ते फावल्या वेळेत बांबूपासून विविध जहाजांचे नमुने तयार करू लागले. सध्या तोडणकर माणगाव तालुक्यातल्या गोरेगाव इथं कला शिक्षकाची नोकरी करतात. काचेच्या बाटल्यांमध्ये विविध प्रकारची कलाकुसर करण्याची खास शैली त्यांना अवगत आहे.
नवीन कुठलीही गोष्ट म्हणजे जास्त करून बांबू आर्ट, बांबू आर्टमध्ये जास्त काम करायला आवडतं आणि जे वस्तू वापरल्या आहेत मी त्या सर्व गावामध्ये इझिली अवेलेबल आहे. ज्या बांबूपासून बनवून फक्त हत्यारं चालवता येतात आणि त्यामुळे बरंचसं छोटंसं काम असल्यामुळे खूप वेळ लागतो ह्या गोष्टीसाठी. आणि हळूहळू प्रयत्न केलं, खूप आयडिया मिळत गेल्या, वेगवेगळी कल्पकता मिळाली, वेगवेगळ्या वहीवर फोटो मिळाले आणि जसं फोटो मिळाले त्याच्यात थोडंसं आपलं मॉडिफिकेशन असं करून वस्तू बनवू लागलो.
तोडणकरांची ही जहाजं वास्को द गामाची जहाजं म्हणून जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. बाटल्यांमधल्या शिल्पांबरोबरच शाळांच्या प्रतिकृती, घरांच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या शोभेच्या वस्तूही तोडणकर यांनी बनवल्या आहेत. हाडाचा कलाकार असलेल्या तोडणकर यांनी आपल्या या छंदाला दिलेलं व्यावसायिक वळण आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे.